गजानन दादा, स्वागत आहे. झालं का जेवण? Like done, thank you. तुमचं काय जेवण झालं असणार? साडे दहा वाजले. अजून शेतात आहे. हम्म, घरी जाऊन जेवणार. बाकी आहे अजून. हम्म. घरी गेल्याशिवाय कुठलं जेवण? काय भिजवताय का काय शेतात? Hello M R.
झालं का जेवण? Good morning. जेवण नाही, चहा नाश्ता. बकऱ्या चारतो आहे आहे आज, होय का? मी म्हणते काहीतरी भिजवायला गेला. भिजावू नये रात्री. रात्री लाईट येते काय? बोलो बोलो पटापट कमेंट करो, लाईक करो, बातें करो पटापट. हो, हम्म, रात्री लाईट येत असल्यामुळं. ओके बाय, जातो आता घरी. हो हो, जावा जावा. साडे दहा वाजले, तुमचा जेवणाचा टाइम. भूक लागली आता. <laughs> जावा जावा, जेवा जावा. भूक लागली. उतरा खाली, पटापट कमेंट करा, लाईक करा. Okay okay okay, bye bye.
स्वागत आहे रमेश दादा. झालं का जेवण? नमस्कार जी होते. नमस्कार रमेश दादा. जेवण झालं, शेतात आलो. हो का? शेतकरी माणसांचं भारी. राधे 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 राधे.
डीपीला फोटो दुसरा आणि हे दुसरं आले, असं कसं काय? काय माहीत कसं काय येतंय. ते पहिली चालू केलती हो. तिथं अर्धा तास चालू केलती, ती बंद केली. आणि इकडं चालू केली, मग ते दीपीला हेच फोटो लागलाय. कसा काय काय माहीत. स्वामी समर्थच नाही लागलं. हां, तिकडं चालू केली ती अर्धा तास, तिथं पण कोण नव्हतं. मग इकडं चालू करावं म्हणलं, मग ते चॅनेल आणि हे चॅनेल एक झालं काय? नाही नाही, दीपी तसं होतं, एक एक वेळेस येते. चॅनेल नाही आता बंद करायचा नाही, आता लाईव्हच बंद करणार आहेत आता मी. दोन दिवसात लाईव्ह बंद करणार मी. लाईव्ह नाही घेणार आता दोन्ही बी चॅनेलवर. कंटाळा आला आता. हम्म. काय फायदा ना तोटा नाही ह्याच्यात. झट्टा ते झटान काय चॅनेल मोनो होत नाही. टाईम वेस्ट घालवत बसायची वेळ आहे ह्याच्यावर, कामधंदा सोडून. घ्यायची नाही एखाद्या वेळेस. नाही घेणार आता, तर मीच बंद करणार आहे आता. आता उगा आता आजच्या दिवस घेणार, नाही बंद करून टाकणार आता. काही नाही हो, वर्ष झालं झटतोय पण काय वॉच टाईम वाढेना आणि काय नाही. उगाच वाईटपट वेळ गेल्यासारखा ह्याच्यात सगळा. आणि कोणी येत बी नाही, उगाच चालू करून ठेवायची. अरे देवा. होय ना, वॉच टाईम नाही वाढत. उगाच काय फायदा नाही ह्याचा. ते जमणाऱ्याला जमते चॅनेल चालू करायला, त्या आपल्याला नाही जमत ती. काय त्याला लाईव्ह आहे उगाच घ्या. दोन तीन दिवस माणसं सपोर्ट करते, परत करत नाही, त्याच्यामुळं काय नाही. एक एक तास चालू ठेवलं तरी कोण येत नाही आता. आवाज बंद करून ठेवलं तरी बी आणि बोलत बसलं तरी. मग कसं व्हायचं? नाही करणार मी चॅनेल म्हणून आता बंद. त्याच्या भानगडीत पडत नाही आता. टेन्शन नाही आहे आपल्याला त्याचं चॅनेल म्हणून करायचं. आता क त्याच्या डोक्यातनं काढलं मी.
आता लाईव्ह बंद करणार मी, बंद, कायमची बंद. कोणाच्या पण ह्याच्यावर जाणार नाही आणि आपण पण घ्यायची नाही आता. सर्व बंद बंद. राधे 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 राधे. राधे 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 राधे. चला, ठेवू काय आता? ही बी झाली पोटापुरती वीस मिनिटाची बस. रमेश दादा, बाय बाय करा. Bye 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 bye. Bye bye ओ बाय बाय.